भाजपा दिव्यांग सेल व संत गाडगेबाबा सेवा समिती हिवरखेडचे संस्थापक बाळासाहेब नेरकर हे समितीला सहकार्य करणाऱ्या मित्रांचे सहकार्याने गेल्या 17 वर्षांपासून समाजातील वंचित, निराधार, निराश्रितांना कपडालत्ता, ब्लँकेट, साडी चोळीचे वाटप करतात. संजय बर्डे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या कार्यक्रमाला अकोला पश्चिमचे आमदार साजिद खान पठाण, जिल्हा परिषद समाज कल्याण अधिकारी हरिनारायण परिहार, प्रतिभा अवचार, सुधीर कडू, मोहम्मद अब्दुल अजीज, अविनाश वडतकार, दिलीप सरदार, दिव्यांग आघाडीचे बाळासाहेब नेरकर या मान्यवराकडून गाडगेबाबा प्रतिमेचे प्रथम पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर संजय बर्डे, बाळासाहेब नेरकर, शालिग्राम पोकमारे, सुभाष चौरे, प्रशांत हिरडकर, श्रीकांत देशमुख, हरिभाऊ पाचपोर, पंजाबराव मेतकर, मनोज भगत, रमेश रेखाते, सुशीला गुहे यांच्या हस्ते गरीब निराश्रित दिव्यांगांना ब्लँकेट, साडी, चोळीचे वितरण करण्यात आले. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, अकोला.